संकटांच्या छाताडावरती संघर्षाचं लावून अत्तर, नजरेमध्ये नजर मिळवणी आयुष्याला द्यावे उत्तर. आणि ह्या आयुष्याला उत्तर देणं आम्ही ताईंकडं शिकलोय, ताईंमुळे शिकलोय. आज कठीण प्रसंगातही ताई जर आल्या नसत्या त्या दिवशी तर खूप वाईट अवस्था होती, आधाराशिवाय चालूही शकत नव्हते. आणि ताईंकडं बघून जी त्या दिवशी ऊर्जा मिळाली ती आजपर्यंत टिकलेली आहे. आणि आज माझा आयुष्याचा अविभाज्य भाग ताई आहेत. साहेबांनी आरक्षण दिलं नाही, साहेबांनी आरक्षण दिलं, साहेबांचे मानावे तेवढे आमच्या महिला भगिनींवरती उपकार आहेत. कारण आज साहेब आहेत म्हणून आपण आहोत आणि म्हणून आज ह्या कार्यक्रमात आम्ही निर्भीडपणे आपले विचार मांडत आहोत. निर्भीडपणे माझ्या आशाताई, अंगणवाडीच्या ताई, सगळ्याजणी आपण ह्या कार्यक्रमात इतक्या हिरहिरणं आणि भाग घेऊ शकतोय हे.